धुळ्यात गणरायांचे डीजे ढोल ताशांच्या गजरात स्थापना, मोठमोठ्या मूर्त्यांनी केले लक्ष, तरुणांसह बालकांचा जल्लोष. पुढच्या वर्षी लवकर ये चे अभिवाचन निभावत लाडक्या गणपती बाप्पाने दमदार पावसाच्या सरीत पुन्हा भाविकांच्या हाकेला साथ दिली आहे. मोठी मूर्ती बसवण्याची पद्धत नव्याने सुरू झाल्याने अनेक मंडळांच्या भव्य प्रसन्न गणेश मूर्ती पाहून रस्त्यावरच्या प्रत्येक नागरिक जागेवर स्तब्ध होत होता. श्रावण महिन्याच्या शेवटी पोळा सण संपला की एका पाठोपाठ एक अशा अनेक सणांची शृंखला सुरू होते. त्यात सार्वजनिक तसेच खाजगी स्वरूपात साजरा होणारा गणोत्सवाचा समावेश आहे. तसेच धुळे शहरातील ऐंशी फुटी रोडवरील ऐंशी फुटी रोडच्या राजा बाप्पाचे जोरदार असे आगमन पी के ग्रुप धुळे या मंडळाच्या बाप्पाचे भव्य दिव्य आगमन झाले. यात मंडळाचे अध्यक्ष माननीय पापाभाऊ बंगरे व समस्त मित्र परिवारातर्फे मोठा उत्सव संपन्न झाला. दरवर्षीप्रमाणे यंदाही ऐंशी फुटी रोडच्या राजांची गणेश मूर्ती अनोख्या स्वरूपात दिसून आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात बाप्पाची भव्य मूर्ती साकारण्यात आली. शहरातील जुनी महानगरपालिका इथून बाप्पाचं वाजत गाजत असं आगमन करण्यात आलं. या ठिकाणी उपस्थित मंडळाचे अध्यक्ष पापाभाऊ मगरे, संजय मगरे, विजू खरात, छोटू करपे, विठ्ठल छोटू चौधरी, छोटू सोनवणे, नितीन पाटील, संजू परदेशी, सागर मगरे, सागर ऐरे, बबलू खरात, विकास ऐरे, चेतन अमृतकर, कन्हैया पगारे, सुरेश वाडिले, पप्पू परदेशी, कुंदन परदेशी, अजय मगरे, शिवम मगरे, आकाश राजपूत, भीमा निकम, गोलू बडगुजर, रोहित खैरनार, सोमा गवळी, लोटन गवळी, रोहित चौधरी, विठोबा सोनवणे, संदीप सिरसाट, सोमनाथ मराठे, सुनील देवरे, गजनी प्रतीक गोसावी, हितेश गारू, ललित वाडेकर, अक्षय हिरे, हर्षल चौधरी, राज चौधरी आदी उपस्थित होते.
धुळे नागरिकांना गणेश स्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. आधीच गणरायाने मागच्या दीड दीड महिन्यामध्ये भरपूर पाऊस पाडून जो पाण्याचा प्रश्न होता तो बळीराजाचा असेल किंवा पिण्याचा असेल तो चांगल्या प्रकारे मार्गी लावलाच आहे. तरी येणारा गणराया आमच्या धुळ्यातल्या मायमाऊलींचं रक्षण करो आणि भरपूर सर्वांना सुखशांती देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आपण ह्या वर्षी एक गणेश आरास स्पर्धा पूर्ण धुळेकर जनतेकरता ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण पूर्ण संपूर्ण कुटुंबासोबत एक फोटो मागवणार आहोत आणि त्या फोटोच्या अनुषंगाने जी रास चा जी आरास चांगली असेल त्या असेल आपण वेगवेगळ्या प्रकारचे बक्षिसं ठेवलेले आहेत. सदर आरास परी स्पर्धेमध्ये पहिलं बक्षीस हे दहा हजार एक रुपयाचं आहे, दुसरं सात हजार एकचं आहे आणि तिसरं पाच हजार एकचं आहे. उत्साहार्थ बक्षीस पण ठेवण्यात आले आहे. तरी सर्व धुळे जनतेला एक आव्हान आहे, नम्र विनंती आहे की ह्या स्पर्धेमध्ये मनापासून भ भरपूर सहभाग घ्यावा आणि आपला सहभाग नोंदवावा. धन्यवाद. माझ्याकडून डॉक्टर सुशील महाजन संपूर्ण धुळे शहरातील नागरिकांना गणेश स्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.